नमस्कार मित्रांनो, तर आपले vishalsayali Vlogsमध्ये खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आज आहे जागरण गोंधळ. तर या ठिकाणी जेवण बनवायची तयारी चालू आहे आणि आज संध्याकाळी आहे जागरण गोंधळ. या ठिकाणी मंडप टाकलेला आहे.
पैकिंग स्टार्ट कर दी अभी गिफ्ट्स की. बहुत है, एक घंटे का टारगेट लगाया. Let's see कब तक कर हो जाएगा मैम.
हाँ, let's see, हो जाएगा, कर देंगे.
होने के बाद फिर आपको दिखाते हैं. तो हमने कर दिया है टाइम से पहले. मम्मी पण आलती आमची हेल्प करायला नंतर.
हे आम्ही गिफ्ट पॅक केले.
और पापा फक्त न्यूज बघतात, nothing new. Fifty quantities of boxes has been done. मामा
डन, हो गए पैकिंग.
आर्यन
फेस वॉश नाही आणला आलिशा?
डन.
हा, इथं जायचं आणि त्या तिथं साईबाबाच्या मंदिरापाशी आहे ना, तिथं मार्ग करा, कारण तिथून रोड नाही आपल्याला खंडोबाच्या मंदिरात. टोपी घाला, टोपी आहे हातात, त्यांनी टोपी घाला.
गाड्या बरोबर.
दगडावर
लाविले ग दूध तेल तुपाच्या, दुसरी आरती केली शंकराला सुवर्ण ताटी. लाविले ग दूध पाच रंगाच्या, लाविले ग दूध तेल तुपाच्या. ओवळू काय राजा मल्हारी, अरे बाबा काय राजा मल्हारी, ओवळू काय राजा.
दाजी या ठिकाणी देवटीला तेल घालायला बसलेले आहेत. या ठिकाणी आता कोटमा भरायची तयारी चालू आहे. कोटमा भरून झाला की जेवण होईल आणि त्यानंतर संध्याकाळी बारा वाजता जागरण गोंधळाला सुरुवात होईल.
आंबा माझी राज करी ग माझे माय, देवी राज करी फुलवर ग माझे माय, फुलवर नव ग माझे माय, आलो गुंफिते आलो अंबेची माझे माय, रेणुकीच्या आवा कापराच्या सुती ग माझे माय, कापराच्या सुती कापराच्या सुती ग माझे माय, कापराच्या सुती अंबाची मूर्ती ग माझे माय, देवीची मूर्ती मूर्ती ग माझे माय, देवीच्या मूर्ती गळत सणा थंडी ग माझे माय, गळत सणा थंडी.
सर्वजण आता या ठिकाणी जेवायला बसलेले आहेत.
बाबांकडे फोन.
आता रात्रीचे बारा वाजलेले आहेत आणि आता जागरण गोंधळाला सुरुवात झालेली आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं देवा सर्वकार्येषु.
आला मल्हारी.
झाली नजर काळोबा घ्यावा पदर.
आसरणी खंडेराया भरले दोन्ही डोळे.
एवढा वाती सारी नाही ना नाही ना रे तुझ्या विना देव.
लागला बानुला गाव माझे जेजुरी.
देवा बोला
लागला बानुला गाव माझे जेजुरी. बोलायला लागला बानुला गाव माझे जेजुरी.
देवा बोला लागला बानुला गाव माझं जेजुरी. बोला लागला बानुला गाव माझं जेजुरी.
देव बोलायला लागला बानुला गाव माझे जेजुरी. बोलायला लागला बानुला.
धनगर सारे जमले होते
राम राम करी, राम राम करी.
आला लाडी गोडी लावून बाने ठेवाचा घरी.
वचन पूर्ण करणं
वचन पूर्ण करणं
डोक्यात होतं
लागला बानुला गाव माझं जेजुरी.
लागला बानुला गाव माझं जेजुरी. बोलायला लागला बानुला गाव माझं जेजुरी.
बानुनी तरी म्हाताऱ्याला सांगा कुठे गाव करी, तरी म्हाताऱ्याला सांगा कुठे गाव करी. देव बोलायला लागला बानुला गाव माझं जेजुरी. देव बोलायला लागला बानुला गाव माझं जेजुरी.
बकरू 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 बकरू.
अगं धनगराची बानू नाईला लागत सईबाई गे बाई.
जशी कुत्री भुकती सारी लागा देवा साठी साठी गावी आजचा दिवस बाई
चालली पालीला चालली पालीला तुला शेतात तुला.
गळ्यात घाला. आपल्या दारात देवाचा लंगर तुटलाय, सगळे पाहुणे रावळे त्यांना पंचारती.
पैसे पंचारती.
नवरदेव खंडेराया नवरीती बानुबाई, नवरीती बानू. एकदा उठून उभे रावे राजा दृष्टी पावे राजा दृष्टी पावे. आम्ही गेला अवतार धरिला.